नमस्कार, <clears throat> मी vaibhav jadhav, सहाय्यक कृषी अधिकारी कांडगाव. आज आपण या कांडगावात आलोय, तालुका करवीर, जिल्हा कोल्हापूर. अ, कांडगावातील हे आपले बाळासाहेब मेडशिंगे हे अ, प्रगतशील शेतकरी आहेत. आज आपण त्यांच्या शेतावर C R A technique मार्फत अ, फळझाड कशी लागवड करायची आणि त्याचे काय फायदे आहेत आणि ते अ, कोणत्या पद्धतीनं खड्डा काढायचा किंवा काय करायचं याच्याबद्दल आपण माहिती पाहणार आहे. सुरुवातीला बघा, आपण एक दोन बाय दोन फुटाचा खड्डा काढला आहे. तो दोन तीन फूट खोल आहे. अ, आपल्या जमिनीनुसार तो दोन फूट किंवा तीन फूट किंवा चार फूट आपण खड्डा काढून घ्यायचा आहे. त्याच्या चार कोपऱ्यामध्ये चार पी व्ही सी पाईप लागलेत लावलेत. त्यासोबत आपण इथं चुरी आणली, मोठी खडी आहे आणि शेणखत आहे. शेणखत थोडंसं चांगलं कुजलेलं असावं, परंतु आता जे आपल्याकडे आहे ते आपण घेतलं. तर इकडे बघा, त्या खड्ड्यामध्ये चार पाईप लावलेत आणि या पाईपच्या मध्ये जो जागा आहे तिथं आपल्याला झाड लावायचं आहे. अं, आपलं झाड घ्या, झाड लावायचं आहे. आणि ह्या ज्या पाईप आहेत या पाईपमध्ये आपण अं, मोठी खडी, बारीक चुरी, शेणखत अं, आणि रासायनिक खतं आपण ह्या पाईपमध्ये टाकणार आहे.
पुजारी
आणि नं- झाड लावल्यानंतर हळूहळू ह्या पाईप आपण अ, काढून घेणार आहे. तर आता सुरुवातीला आपण ह्या पाईपला थोडी माती लावूया आणि त्याच्यानंतर आपण त्याच्यामध्ये झाड लावूया.
पॉकेट झाले सगळं.
पाईप धरा, असू द्या असू द्या, काय काय बोलू नका कोणी.
असं असं
अशी
माती लावा पाईपला आणि मध्ये खड्डा करा.
मध्ये खड्डा करा.
हां, पा- चारी पाईपला थोडी थोडी माती लावा.
इकडे इकडे जरा खडं
मध्ये हे बघा, आपण मध्ये झाड लावून घेतलंय, त्याला थोडीशी माती लावतोय. लावा माती अजून थोडी झाडाला, या इकडची माती माती लावा. अशा अशा प- अशा पद्धतीनं
खायला आणलेली माती बघा.
खडं लावू नका, माती
अशा पद्धतीनं आपण हे मध्ये झाड लावून चार पाईप चार साईडला लावलेले आहेत आणि हे मध्ये आपण झाड लावून घेतले. ओके. तर आता आपण या पाईपमध्ये अ, प्रथम शेणखत भरणार, त्यानंतर ही मोठी खडी आणि नंतर बारीक चुरी. तर एका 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 पाईपमध्ये वंजळ वंजळ टाका. आता हे थोडंसं ओलं शेण आहे, पण शक्यतो कुजलेलं चांगलं शेणखत घ्यायचं आणि एक एक वंजळ प्रत्येक पाईपमध्ये भरायचं.
थोडं थोडं टाका, थोडं थोडं.
भरा,
त्याला ढकला बी दुसरी ते.
बस,
काठी पाहिजे, काठी.
हाय काट्या. हाय काठी. अजून जरा.
बॅरलाच काठी आहे बघा.
ओके, बस थोडं भरा. आता हे बाजूला घ्या आणि मोठी चुर चुरी थोडी भरा.
बस, नाही लागत नाही. गेले खाली तळाला गेले ते.
जाते जाते ते.
गेले.
तळाला मोठी मोठी खडी
हा, हा, टाका
हे तिकडे
गेले सगळे.
थोडं थोडं टाका,
तळाला जाय पाहिजे हो.
बस दुसऱ्यात टाका, सगळ्यात टाका.
गेले की तळाला.
आता आपण मोठी खडी भरतोय. तो भरून झाल्यानंतर मी ह्याचा नेमका काय उद्देश आहे याच्याबद्दल पण माहिती सांगणार आहे. तर प्रथमतः आपण हे भरून घेऊया. भरून घेऊ द्या, चारीमध्ये टाका समान
जमलेलं आले.
आहे ना, मग बस करा. मग ही चुरी टाका,
ह्या ह्या
बस बस
मग चुरी टाका, चुरी टाका, चुरी आहे भरपूर.
बस नाही, ह्या दोन्ही बारीक चोरी टाकायचं.
बारीक आहे.
आता आपण बारीक चुरी भरून घेऊया त्याच्यात जमीन लेवलपर्यंत किंवा जमीन लेवलच्या चार बोटं वरती इथंपर्यंत हे आपण वाळू किंवा बारीक चुरी भरू शकतो.
हा, तेवढे चार बोट आले.
भरा भरा सगळ्यात भरा, सगळ्यात भरा, पूर्ण पूर्ण संपून टाका, ते ठेवू नका, थोडं वर येऊ द्या, थोडंसं वर यायलाच पाहिजे.
त्यात येते, त्यात येते. हां,
कार्यक्रमात आहे का? नाही, कार्यक्रमात आहे. करतो की कॉल.
तर बघा आता आपण या खड्ड्यामध्ये झाड लावून घेतलंय, चार पायपा लावल्या, त्याच्यात शेणखत, मोठी खडी, बारीक चुरी, वाळू आपण टाकलेले. आता ह्या हळूहळू चार पाईप काढून घ्यायच्या, पण पाईप मधलं मटेरियल आहे तिथंच राहिलं पाहिजे. एक एक पाईप हळूहळू हलवून काढून घ्या, फक्त आतलं मटेरियल खालीच राहिलं पाहिजे. या पद्धतीनं हलवून थोडंसं हळूहळू हळू वरती पाईप काढून घ्यायचा. बघा आता ते वाळू तुम्हाला दिसतंय दिसत आहे त्या खड्ड्यामध्ये भरलेली, थोडं क्लोज.
सगळ्या व्यवस्थित जाग्यावर आहे.
हा बघा सध्या हा आपला डेमो व्यवस्थित एक नंबर झालेला आहे. ठीक आहे, तर चार कोपऱ्यात आपल्याला ही वाळू भरलेली दिसते. तर ह्या अशा पद्धतीनं हे झालं सी आर ए टेक्निक. आता सी आर ए काय, तर सी आर ए म्हणून एक डॉक्टर के सत्यगोपाल, तमिळनाडूचा I S अधिकारी आहे, महसूल विभागाचा आयुक्त आहे. तर त्या व्यक्तीनं हे टेक्निक शोधून काढले गेल्या दहा बारा वर्षापासून, म्हणजे पंधरा सोळा दोन हजार पंधरा सोळापासून त्या व्यक्तीनं रिसर्च करून हे टेक्निक काढलंय की ज्या ठिकाणी हलकी जमीन असते किंवा कमी पाण्याचा भाग असतो त्या भागामध्ये हे अत्यंत फायद्याचं योजना आहे किंवा फायद्याचं टेक्निक आहे. तर ह्याच्या पद्धतीनं आपण यापुढं याला खतं देताना किंवा पाणी देताना या चार ठिकाणी आपण खतं आणि पाणी द्यायचं आहे. मग ते ठिबकद्वारे सुद्धा देऊ शकतो, त्या चार ठिकाणी त्याचे ड्रिपर येतील अशा पद्धतीनं त्या ठिबकची रचना करायची, किंवा आपण मॅन्युअली हाताने या ठिकाणी ड्रेंचिंग करू शकतो, आळवणी. तर आळवणी करताना किंवा खतं देताना किंवा पाणी देताना या चार ठिकाणीच द्यायची. त्याच्यामुळे होतं काय, ह्या वाळूतून पाणी खालच्या स्तरापर्यंत जातं आणि खरं तर आपल्या झाडाची मुळं त्या खालच्या दोन तीन फुटाच्या परिसरात असतात, ती खाणारी मुळं आहेत किंवा जी अन्न पाणी घेणारी त्या झाडाची, तर ती त्या लेवलला असतात तीन चार फुटावर, त्याच्यापेक्षा वर एकही खाणारं मुळ नसतं. आणि आपण दिलेलं पाणी खत हे डायरेक्ट त्या खाणाऱ्या मुळापर्यंत जाणार आहे. त्याच्यामुळे आपण दिलेलं खत आणि पाण्याचा जास्तीत जास्त वापर त्या झाडाला होणार आहे. इतर वेळी काय होतो, साध्या पद्धतीने आपण झाड काढतो, एवढासा खड्डा काढतो, त्यात ते झाड गाडून देतो आणि त्याला पाणी घालत राहतो, पण आणि खत त्याच्यावर टाकतोय, परंतु त्या काय होतं ते बाजूच्या प मातीमध्ये किंवा आजूबाजूला पसरून जातं. जर जास्त पाणी झालं तर त्या खताचा निचरा होऊन नदी नाल्याला वड्याला पाणी जातं, खत जातं, पाणी जातं. मग आपण जे देतो ते आपल्याला वाटतं मी दिलं, मी सगळं केलंय, तरी पण मला चांगलं उत्पादन मिळत नाही किंवा तरी मला फायदा होत नाही किंवा अपेक्षित उत्पन्न येत नाही. तर त्याच्यामुळं हे टेक्निक जर वापरलं तर आपण जे खत औषधं देणार आहे किंवा पाणी देणार आहे याचा जास्तीत जास्त वापर त्या झाडाला होणार आहे आणि त्याच्यामुळं आपल्या झाडाचा किंवा आपल्या फळझाडाचा किंवा बागेचा जे आहे त्याचा आपल्याला जास्तीत जास्त फायदा होणार आहे. ओके.
ठीक आहे.